राज्यातील प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांच्या प्रचारासाठी रूपाली चाकणकर पिंपरीत आल्या होत्या आणि यावेळी रूपाली चाकणकरांनी बटेंगे तो कटेंगेवरनं भाजपलाच घरचा आहेर दिलाय.
मला असं वाटतं की सातत्याने लाडकी बहिणीवरून टीका करणारे लोक आता पंचसूत्री धोरण जाहीर करताना या धोरणामध्ये पहिलंच त्यांचं घोषणा आहे की आता आम्ही महिलांना तीन हजार रुपये देणार. मला महाविकास आघाडीला विचारायचं आहे की दीड हजार रुपये महिलांना दिल्यानंतर राज्य कर्जबाजारी होणार असा डाहो ते पेटत होते, त्यामध्ये आता तीन हजार रुपये ते कसे देणार आणि कोणत्या निकषावर देणार आहेत? त्याच्यामुळे संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की दीड हजारामध्ये तुम्ही महिलांना विकत घेता का? आता मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही तीन हजारामध्ये विकत घेताय का? त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांनी महिलांचा आत्मसन्मानाला ठेच पोहोचवली आहे. त्यांनी दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनी ज्यांना लाडकी बहीण योजना मिळाली त्यांची जाहीर माफी मागावी.